तर ह्यासाठी मी इथे एका कढईमध्ये साधारण दोन ते तीन चमचे तूप घेतलंय आणि ह्या तुपामध्ये मी एक वाटी शेवया टाकून घेतल्या आहेत. तुम्ही कुठल्याही शेवया इथे वापरू शकता. आता ह्या शेवया आपल्याला ह्या तुपामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. तूप आपण जेवढं जास्त घेऊ आणि ह्या शेवया जेवढ्या छान परतल्या जातील तेवढी आपली ही खीर अतिशय छान लागते. तर आता तुम्ही बघू शकताय ह्या शेवया तुपामध्ये छान खमंग आणि खरपूस अशा मी परतून घेतल्या आहेत. आता ह्याच्यात आपल्याला गरम दूध टाकून घ्यायचंय. तर इथे एक वाटी शेवयांसाठी साधारण तीन वाटी एवढं मी दूध वापरलंय आणि हे दूध आपल्याला म्हशीचं वापरायचंय. हे दूध घट्ट असतं त्यामुळे शेवयांची खीर सुद्धा खूप छान लागते. दूध टाकून झाल्यानंतर ही खीर आपल्याला उकळून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने खीर छान उकळू द्यायची आहे. थोडीशी घट्ट होईल इथपर्यंत आपल्याला ही खीर उकळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय तिथे खिरीला उकळी फुटली आहे. आता ही खीर उकळायला सुरुवात झाली की मग त्याच्यात आपल्याला पाव वाटी साखर टाकून घ्यायची आहे. आता ही साखर आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो, कमी किंवा जास्त. साखर टाकल्यानंतर हे सगळं एकजीव करायचं आहे आणि पुन्हा ही खीर आपल्याला उकळून घ्यायची आहे. तर ही शेवयांची खीर बनायला खूप जास्त वेळ लागत नाही, पण अगदी दहा ते बारा मिनिटात ही खीर तयार होते. हे पहा, छान उकळी फुटलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता ही खीर सुद्धा घट्ट व्हायला लागली आहे. मी इथे केशरच्या चार पाच काड्या सुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. ह्या केशरच्या काड्या आधी दुधात थोडा वेळ भिजत ठेवल्या होत्या आणि ते दूध ह्या खिरीमध्ये टाकून घेतलंय. त्यासोबतच थोडीशी वेलची पूड मी इथे टाकून घेतली आहे. तुमच्याकडे जायफळ असेल तर जायफळ सुद्धा तुम्ही या खिरीमध्ये वापरू शकता. त्यासोबतच आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट आपण इथे टाकू शकतो, जसं काजू, बदाम, पिस्ता. तर मी इथे फक्त बदाम टाकून घेतलेले आहेत. आणि आता अगदी दोन मिनिटं ही खीर उकळली की त्यानंतर मी गॅस बंद करणार आहे, कारण ही खीर थंड झाल्यानंतर अजून जास्त घट्ट होते, तर त्यामुळे थोडी पातळ असेल तेव्हाच गॅस बंद करायचा. तर आता इथे मी गॅस बंद करते. खास शेवयांची खीर आपली तयार झालेली आहे. इथे मी एका कढईमध्ये एक चमचा तूप घेतलंय. आता या तुपामध्ये मी गाजराचा किस टाकून घेते. हे एक किलो गाजर होते जे मी स्वच्छ धुवून घेतले होते, त्याचं साल काढून घेतलं होतं आणि अशा पद्धतीने ते किसून घेतले होते. हा गाजराचा किस आता तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. बघा, दोन ते तीन मिनिटं फक्त परतून घ्यायचा, खूप जास्त परतायची गरज नाही. आता याच्यात मी एक लिटर गरम दूध टाकून घेतलेलं आहे. शक्यतो म्हशीचं दूध वापरायचं, गाईच्या दुधाला खूप जास्त ते क्रीमी नसतं किंवा त्याच्यात खूप जास्त फॅट्स नसतात, त्यामुळे गाजरचा हलवा बनवताना शक्यतो म्हशीचं दूध वापरा. आता हे सगळं अशा पद्धतीने मी एकजीव करून हाय फ्लेमवरती मी हा हलवा आता शिजवून घेते. हा हलवा बनायला कमीत कमी तीस ते पस्तीस मिनिटं लागतात. दूध व्यवस्थित आटलेलं आहे आणि गाजर पण आता छान शिजलेत. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यात साखर टाकून घ्यायची आहे. साखर आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. मी इथे अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे एक किलो गाजरासाठी, पण ही मोठी वाटी होती.
जी आपली नॉर्मल वाटी असते ती तुम्ही एक वाटी किंवा पाऊण वाटी टाकू शकता. साखर टाकल्यानंतर पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं आहे, छान व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याच्यातलं दूध पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय तिथे दूध आता पूर्णपणे आटलेलं आहे, हलवा असा कोरडा दिसतोय. ह्यानंतर याच्यात थोडीशी वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि सोबतच मी इथे बदामाचे काप टाकून घेते. तुम्ही पाहिजे ते ड्रायफ्रूट तुम्ही इथे टाकू शकता. आणि हे टाकल्यानंतर एक दोन मिनटं फक्त हलवा परत परतून घ्यायचा आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. बर्फी बनवण्यासाठी एका कढईमध्ये तर वितळून घेतलेलं मी एक वाटी इथे तूप घेतलंय. आता याच्यात दोन वाटी भरेल एवढं आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. ज्या वाटीने किंवा कपाने आपण तूप मोजले त्याच वाटीने दोन वाटी बेसन पीठ टाकलं. अगदी गच्च भरून हे बेसन पीठ घ्यायचं, दाबून असं भरायचं, नाहीतर मग बेसन पिठाचं प्रमाण हे कमी होईल आणि ही आपली जी मिठाई आहे ती तुपकट लागेल. तर इथे आता हे बेसन पीठ टाकल्यानंतर मी छान एकजीव करून घेतलं. गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. साधारण दहा ते बारा मिनटं हे चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकतायत साधारण बारा मिनिटानंतर हे जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित भाजलं गेलं आहे. याचा छान सुगंध यायला पाहिजे, बेसन पिठाने असं तूप सोडलं पाहिजे आणि त्याचा रंग बदलला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आता बेसन पीठ व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला याच्यात साय टाकून घ्यायची, म्हणजे मलाई टाकून घ्यायची. तर आपली जी घरचीच दुधावरची साय असते ती मी इथे वापरली आहे. अगदीच एक वाटी नसेल तर किमान अर्धी वाटी तरी ही साय आपल्याला याच्यात टाकायची आहे. साय टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचं. गॅसची फ्लेम लोच राहील आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे जे मिश्रण आहे हे पुन्हा भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा हे जे बेसन पीठ आहे याचा थोडासा रंग बदलेल आणि याला तूप सुटेल इथपर्यंत हे भाजून घ्यायचं. तर पुन्हा दहा मिनटं मी हे भाजून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकताय दहा मिनिटानंतर हे जे बेसन पिठाचं टेक्स्चर आहे ते छान असं दाणेदार तयार झालेलं आहे. हे जे बेसन पीठ आहे हे आपण जेव्हा चमच्याने असं एकसारखं हलवतो तर तेव्हा हे हलकं फुलकं झालं पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता याच्यात मी तीन चमचे दूध टाकून घेतलंय. दूध टाकल्यानंतर हे पुन्हा चांगले एकजीव केलं. आता हे मिश्रण पुन्हा दहा मिनटं भाजून घेऊ. लो फ्लेमवरतीच भाजायचं म्हणजे हे मिश्रण छान भाजलं जाईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय लो फ्लेमवरतीच मी हे मिश्रण चांगलं भाजून घेते. याला आता छान तूप सुटलंय, त्यासोबतच तुम्हाला याचा अगदी दाणेदार असं टेक्स्चर दिसत असेल. याचा रंगसुद्धा बदलायला हवा आणि छान तूप सुटायला हवं आणि हे जे मिश्रण आहे ते छान फ्लफी व्हायला हवं. हे पहा, तुम्ही बघू शकता हे मिश्रण आता किती छान असं थोडं फुगून आलंय, म्हणजे हलकं फुलकं झालंय. इथपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचंय. तर इथे सुरुवातीपासून साधारण वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत हे मिश्रण किंवा हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून घेतलंय.
आता इथे बेसन पिठाचा रंग बदलला आहे, त्याला छान खमंग असं सुगंध यायला लागलाय. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर ही जी कढई आहे ही आपल्याला बाजूला उतरवून घ्यायची आहे.
आता याच्यात आपल्याला साधारण पाव चमचा भरेल एवढी वेलची पूड टाकून घ्यायची आहे. वेलची पूड टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. ही कढई गरम असल्यामुळे हे थोडंसं दोन मिनटं तरी आपल्याला असंच छान हलवून घ्यायला लागतं, नाहीतर मग हे जे मिश्रण आहे हे कढईला चिकटू शकतं. तर आता इथे मी दोन मिनटं हे छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाऊण वाटी म्हणजे अर्धी वाटी आणि त्याच्यावरती थोडासा एवढा चिरून घेतलेला गूळ टाकलाय. आता गूळ टाकल्यानंतर हे मिश्रण एकजीव करायचं. गूळ जसा जसा वितळेल तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल.
हे पहा, तुम्ही बघू शकताय आता गूळ पूर्णपणे वितळला आहे आणि आपलं हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते अतिशय छान घट्ट असं तयार झालंय.
म्हणजे आपण याच्या अगदी व्यवस्थित वड्या थापू शकू असं हे मिश्रण आता तयार झालंय. आता हे मिश्रण इथे छान घट्ट झाल्यानंतर तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता, जर तुम्हाला ह्या बर्फीमध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे असतील तर. हे मिश्रण छान घट्ट झाल्यानंतर आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलं होतं त्यात हे सगळं मिश्रण काढायचं आणि चमच्याच्या साहाय्याने छान व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. आपल्याला ही बर्फी किती जाड हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने आपण हे मिश्रण पसरून घेऊ शकतो. मी इथे हे मिश्रण छान पसरून घेतलंय. त्यानंतर त्यावरती बदामाचे काप टाकायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे पिस्ता, काजू, बदाम कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता
किंवा हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता बदामाचे काप टाकून घेतल्यानंतर चमच्याने हे थोडंसं प्रेस करायचे.
आपल्याला हे मिश्रण असंच ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा अर्ध्या तासासाठी सेट करायला ठेवू शकतात. दोन तास झालेले आहेत, हे मी मिश्रण बाहेरच ठेवलं होतं. आता हे बर्फीचं जे मिश्रण आहे ते अगदी छान सेट झालं आहे. याच्या मी आता बर्फी कट करून घेते, म्हणजे वड्या पाडून घेते. तर त्यासाठी आपल्याला हव्या त्या आकारात आपण ह्याच्या वड्या कट करू शकतो. तर हे पहा, अतिशय छान अशी ही वडी तयार झालेली आहे किंवा बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान याची चव लागते, आकारही खूप छान दिसतोय. आणि अशा पद्धतीने आपली ही बेसन पिठाची बर्फी किंवा मग गुळाचा आपण mohanthal याला म्हणू शकतो इथे तयार झालाय. इथे मी घेतलाय एक कप मैदा, त्यासोबत आपल्याला लागणार आहे पाव कप मिल्क पावडर आणि यातच आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे रवा. आता हा जो रवा आहे तो बारीकच रवा घ्या, जाड रवा असेल तर मिक्सरमधनं थोडासा फिरवून घ्या. रवा टाकल्यानंतर याच्यात चिमूटभर मीठ टाकायचं. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर काय टाकायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. हे पहा, हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. इथे मी दोन चमचे तूप घेतलंय, दोन टेबलस्पून. आता हे तूप अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. हे पहा, तूप अगदी कडकडीत गरम झालं. आता आपण हे जे पिठांचं मिश्रण केलेलं होतं त्यात हे तूप टाकायचं.
आता चमच्यानेच हे सुरुवातीला एकजीव करून घ्यायचं, कारण तूप खूप गरम आहे, हाताला चटका लागायला नको. आता हे सगळं छान एकजीव झालं की त्यानंतर हाताने हे छान चोळून घ्यायचं, म्हणजे जे तूप आहे म्हणजेच मोहन आहे ते आपल्या ह्या पिठाला अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने याची हलक्या हाताने सुद्धा मूठ तयार होते, म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट बसलंय. आता थोडं थोडं पाणी टाकून मी हे मळून घेते. जसं मी मगाशी सांगितलं, जर आपल्याकडे दूध पावडर नसेल तर ही कणिक तुम्ही दुधाने मळून घ्या, तरीसुद्धा सेमच इफेक्ट येईल. तर हे पहा, इथे मी ही कणिक मळून घेतली आहे. खूप जास्त सैल मळायची नाही आणि खूप जास्त घट्टही मळायची नाही. रवा टाकलाय त्यामुळे थोड्या वेळाने रवा फुलून येतो. जरी सुरुवातीला थोडी सैल वाटली तरी थोड्या वेळाने ही कणिक घट्ट होते. तर आता इथे मी ही कणिक छान मळून घेतली. ही कणिक आपण दहा मिनिटं झाकून ठेवू, म्हणजे रवासुद्धा छान फुलून येईल, कणिक सेट होईल आणि तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी इथे एका भांड्यात एक कप साखर आणि एक कप पाणी टाकलं. आता हाय फ्लेमवरतीच आपल्याला ही साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. आता साखर पूर्णपणे वितळली की याच्यात टाकायचं आहे वेलची पावडर पाव चमचा. वेलची पावडर टाकल्यानंतर हे एकजीव केलं. ह्यासोबतच तुम्ही केशर जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ते सुद्धा टाकू शकतात. आता हा पाक जो आहे तो आपल्याला छान उकळून घ्यायचा आहे आणि एक तारी पाक आपल्याला याचा बनवून घ्यायचा आहे. तर इथे पाक छान उकळला आहे, थोडा घट्ट झाल्यासारखा वाटतोय. मी चेक करून पाहिलं, हे पहा क्लोजअपमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने एक तार याची तयार व्हायला पाहिजे, यापेक्षा जास्त घट्ट करू नका. आता पाक इथे तयार आहे. आता गॅस बंद करू. आता बघू पुढची प्रोसेस. इथे एका वाटीमध्ये मी घेतलंय दोन चमचे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर जर नसेल तर तुम्ही इथे दोन चमचे मैदासुद्धा वापरू शकतात. याच्यात टाकायचं आहे दोन चमचे तूप. हे सुद्धा रूम टेम्परेचरचं तूप आहे. इथे तुपाचाच वापर करा, इथे तेल वापरायचं नाही. तूप टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. हे पहा, अशा पद्धतीने चांगलं फेटून घ्यायचं. असं क्रीमी टेक्स्चर याचं यायला पाहिजे. जर तुम्हाला साजूक तूप नसेल वापरायचं तर तुम्ही इथे डालडा वनस्पतीसुद्धा वापरू शकता. आता आपली जी कणिक आहे ती चांगली सेट झाली आहे. याचे मी इथे चार समान असे भाग करून घेतले. आता यातला एक गोळा घेतला, तो हातावरती चांगला मळून घेतला आणि आता याची आपल्याला पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. ही कणिक जी आहे तिच्यात तूप आपण भरपूर वापरले त्यामुळे ही पोळी लाटताना पीठ लावायची गरज पडत नाही, पण तुम्हाला आवश्यकता वाटली तर अगदी थोडंसं पीठ तुम्ही लावू शकतात.
तर हे पहा, अशी अगदी पातळ अशी पोळी मी याची लाटून घेतली आणि ह्याच पद्धतीने चारही गोळ्यांच्या मी चार पोळ्या इथे लाटून घेतल्या आहेत. यातली एक पोळी आधी पोळपाटावर ठेवायची, त्यावरती आपण जो साटा बनवून घेतला होता म्हणजेच कॉर्नफ्लोअरची पेस्ट बनवून घेतली होती ती या पोळीला लावायची. एका पोळीला साधारण एक चमचा एवढी पेस्ट लावायची. वरून दुसरी पोळी यावर ठेवली, तिला सुद्धा कॉर्नफ्लोअरची पेस्ट लावून घेतली आणि त्यानंतर तिच्यावर तिसरी आणि चौथी अशा चारही पोळ्या ठेवायच्या आणि प्रत्येक पोळीला आपण जी कॉर्नफ्लोअरची पेस्ट म्हणजे साटा बनवून घेतलाय तो लावून घ्यायचा. आता ह्याचा आपल्याला छान घट्ट असा रोल तयार करून घ्यायचा आहे. जी सगळ्यात वरची पोळी असेल तिला सुद्धा थोडंसं कॉर्नफ्लोअरची जी पेस्ट आहे ती लावायची आणि मग व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या ह्या ज्या पुऱ्या आहेत त्याला खूप छान असे लेयर्स येतात. तर हे पहा, इथे मी असा घट्ट असा रोल बनवून घेतला आहे. आता हा जो रोल आहे याच्या आपल्याला छोट्या छोट्या लाट्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ही puri किती मोठी हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही या लाट्या कट करू शकतात. मी साधारण अर्धा इंच एवढ्या अंतरावरती हे कट करून घेतले आहे. आता यातला एक गोळा घेतला म्हणजे एक लाटी घेतली आणि तिला अशा पद्धतीने हातावरती थोडंसं उभं प्रेस करायचं आणि आता ही लाटून घ्यायची आहे. ही लाटत असताना पातळ अशी लाटायची म्हणजे अगदी छान मऊसूद मखमली अशी आपली puri तयार होते. तर हे पहा, मी ही जी पोळी आहे किंवा puri आहे ही लाटून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकतात मी ही किती पातळ लाटली आहे. अगदी खारीसारखी, खारीचे कसे पापुद्रे येतात त्या पद्धतीने ही puri तयार होते. आता ही puri लाटून झाली की तिला फोल्ड करायचं. फोल्ड केल्यानंतर चमच्याने म्हणा किंवा सुरीने म्हणा तुम्ही अशा पद्धतीने थोडीफार डिझाईनसुद्धा हिच्यावर करू शकतात. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, ही डिझाईन नाही केली तरी चालेल. फक्त ही puri जेव्हा आपण फोल्ड करतो तेव्हा ती थोडीशी प्रेस करून घ्या. तर इथे ही एक puri मी बनवून घेतली आहे आणि अशाच पद्धतीने मी ह्या सगळ्या पुऱ्या बनवून घेतल्या आहेत. आता या पुऱ्या आपल्याला एकदम सगळ्या बनवून घ्यायच्या आणि त्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी मग तळायला घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्या पुऱ्या अगदी छान खारीसारख्या छान अशा तयार होतात. आता ह्या पुऱ्या तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता. हे जे तूप आहे ते सुरुवातीला चांगलं कडकडीत गरम करायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती आपल्याला ही puri तळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत किती सुंदर लेअर ह्या पुरीला आलेले आहेत आणि ही छान खुसखुशीत अशी puri इथे तयार झाली आहे. तर ही आता मी बाजूला काढून घेते. फक्त ही puri काढताना व्यवस्थित तिचं जे तूप किंवा तेल असेल ते पूर्णपणे निथळून घ्या. आणि ही puri मी आता काढून घेतली. ह्याच पद्धतीने बाकी सगळ्या पुऱ्या मी तळून घेतल्या. आता आपण जो पाक बनवून घेतला होता त्यामध्ये आपल्याला या पुऱ्या टाकायच्या आहेत. पण या पुऱ्या टाकताना अशा पद्धतीने घरात एखादा चिमटा असेल तर त्याचा वापर करा.
तर सुरुवातीला पाकात पुरी टाकली आणि लगेचच पटकन चिमट्याने ती या पाकामध्ये एकजीव करायची आणि लगेच बाहेर काढायची. म्हणजे तिच्या दोन्ही बाजू या पाकात पटकन बुडवायच्या आणि लगेच बाजूला काढायची. आता बाजूला काढताना हिचा जो पाक आहे तो पूर्णपणे निथळून घ्यायचा आणि त्यानंतर अशा एखाद्या जाळीवरती ह्या पुऱ्या काढायच्या. ह्या जाळीवर काढल्यामुळे काय होतं की हा जो पाक आहे हा पूर्णपणे आपल्याला निथळून घेता येतो. तर इथे मी या सगळ्या पुऱ्या आता ह्या चाळणीवरती काढून घेतल्या आणि तुम्हाला दाखवते पाच मिनिटानंतर हे पहा वाटीमध्ये किती पाक जमा झाला आहे. म्हणजे हा एक्स्ट्राचा पाक होता जो ह्या पुरींमध्ये होता. अशा पद्धतीने चाळणीवर ठेवल्यामुळे तो पाक आपला आता काढला गेला आहे. तर आता इथे आपल्या ह्या ज्या मखमली पुऱ्या आहेत ह्या तयार झाल्या आहेत. gulabjam बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण पाक बनवून घेऊ. तर पाक बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साखर घेतली आहे आणि आता याच्यात दीड वाटी मी पाणी टाकून घेते. ही साखर आपल्याला छान व्यवस्थित वितळून घ्यायची आहे. साखर वितळल्यानंतर थोडासा उकळला की मग गॅस बंद करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय साखर अगदी पूर्णपणे वितळलेली आहे आणि हा पाक सुद्धा आता उकळायला लागलाय. आता याच्यात मी पाव चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे. वेलची पूड टाकल्यानंतर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात चार ते पाच केशरच्या काड्या सुद्धा टाकू शकता, ज्यामुळे पाकाचा रंगही छान होईल. तुम्ही बघू शकताय पाक तयार झाला आहे आणि ते चेक करण्यासाठी अशा प्रकारे बोटांना लावून बघायचा. जर समजा तो थोडासा चिकट लागला म्हणजे मधासारखा लागला तर मग समजायचा आपला पाक इथे तयार आहे. आता आपण gulabjam बनवायला घेऊ. त्यासाठी इथे मी काही ब्रेड घेतलेले आहे आणि हे ब्रेड अशा पद्धतीने जे त्याचे काट असतात ते मी काढून घेते. इथे मी हे चार ते पाच ब्रेडच्या स्लाइसेस घेतल्या आहेत आणि एवढ्या ब्रेडमध्ये आपले आठ ते दहा gulabjam तयार होणार आहेत. मोठ्या आकाराचे म्हणजेच जे आपला नॉर्मल आकार असतो त्या आकाराचे आठ ते दहा gulabjam तयार होणार आहेत. आता हा ब्रेड घेताना नेहमी पांढराच ब्रेड घ्यायचा, म्हणजे जो मैद्याचा ब्रेड असतो त्याच ब्रेडचे gulabjam छान होतात. ब्राऊन ब्रेडचे gulabjam मी बनवून बघितलेत पण ते एवढे छान होत नाहीत, त्यामुळे शक्यतोवर आपला जो पांढरा ब्रेड असतो त्याचेच gulabjam बनवायचे. आता ह्या ब्रेडच्या स्लाइसेस आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून हे ब्रेड काढून घेते. आता हे मी मिक्सरमधून छान व्यवस्थित बारीक असं फिरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय छान रवाळ असं हे पीठ तयार झालेलं आहे किंवा आपण ज्याला हे ब्रेडची पावडरही म्हणू शकतो. हे मी आता ताटात काढून घेते. तुम्हाला किती gulabjam बनवायचे तुम्ही त्या अंदाजाने हे ब्रेड घेऊ शकता. आता याच्यात मी दोन चमचे दूध पावडर टाकून घेतली आहे.
एक चमचा याच्यात मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. दूध पावडर जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही आपलं जे साधं दूध असतं त्याला उकळून थोडंसं आटवून घेऊ शकतात आणि ते दूध तुम्ही इथे वापरू शकतात. आता हे एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. याचा छान सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. हे दूध थोडं थोडं टाकत मळायचं म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपल्याला हे किती सॉफ्ट हवं आहे. जर समजा खूप जास्त दूध टाकलं गेलं तर हे पातळही होऊ शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने थोडं थोडं दूध टाकून मी याचा छान सॉफ्ट असा डो तयार करून घेते. जसं आपलं पोळींची म्हणजे चपातींची कणिक असते त्याच पद्धतीने हा डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि हा ब्रेड आपण वापरल्यामुळे दूध आपण जेवढं टाकलं ते थोड्या वेळाने परत शोषलं जातं आणि आपला हा जो गोळा आहे तो थोडासा कोरडा व्हायला लागतो. त्यामुळे त्या अंदाजाने आपण हे दूध वापरून घ्यायचं आहे. तर आता हा गोळा इथे तयार आहे. आता याचे मी gulabjam बनवून घेते. तर अशा पद्धतीने एक छोटा गोळा घेऊन मी त्याचा मध्यम आकाराचा gulabjam बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय जो आपला नॉर्मल gulabjam आहे त्या आकाराचा मी इथे gulabjam बनवून घेतलेला आहे. आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळ्या गोळ्याचे gulabjam बनवून घेते. जर gulabjam बनवताना पुन्हा हा गोळा थोडासा कडक वाटायला लागला तर पुन्हा याच्यात थोडंसं दूध टाकून हा मळून घ्यायचा आहे आणि अगदी छान प्लेन असा gulabjam बनवायचा आहे ज्याला क्रॅक अजिबात असायला नको. आता gulabjam तळण्यासाठी मी कढईमध्ये तूप व्यवस्थित गरम करून घेतलंय. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम किंवा अगदी लो करायची आणि मग gulabjam याच्यात तळून घ्यायचे. सुरुवातीला एक किंवा दोनच gulabjam तळून बघायचे, म्हणजे gulabjam व्यवस्थित होत आहेत की ते मध्ये फुटतायत किंवा मग विरघळत आहेत तर ते एकदा चेक करायचं. तर मी हे gulabjam आता तळून घेते. याला कुठेही अजिबात क्रॅक पडलेला नाही किंवा हे तुपात विरघळतही नाहीत. खूप सुंदर हे gulabjam तयार झालेले आहेत आणि रंग तुम्ही बघू शकताय किती छान आलेला आहे ते. तर आता हे gulabjam तळून झालेत, मी हे बाजूला काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकी सगळे gulabjam मी तळून घेणार आहे. जर समजा gulabjam हे तेलामध्ये फुटत असतील तर मग तो जो डो आहे त्याच्यात अजून थोडंसं दूध टाकून सॉफ्ट करून घ्या आणि मग gulabjam बनवा. आणि जर ते तुपामध्ये विरघळत असतील तर त्याच्यात अजून थोडंसं ब्रेडचा चुरा टाकून घ्या आणि पुन्हा मळून घ्या. तर तुम्ही बघू शकतायत मी हे सगळे gulabjam छान लालसर असे तळून घेतलेले आहेत. gulabjam तळून झालेत, हे आता आपण पाकामध्ये टाकून घेऊ. तर हे gulabjam आपण छान गरम पाकामध्ये टाकून घेतलेले आहे आणि आता हे चमच्याने छान व्यवस्थित एकजीव करून घेतोय. आता ह्या भांड्यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण अर्धा ते एक तास हे gulabjam ह्या पाकामध्ये छान मुरू द्यायचे. तर मग अशा पद्धतीने आपले ब्रेडचे gulabjam इथे तयार झालेत.